उद्धव म्हणतो, श्रीमद भागवताच्या महात्म्यासंबंधीची ही कथा मी माझे गुरु श्री बृहस्पती यांचे तोंडून ऐकली आणि भागवताचा उपदेश प्राप्त करून घेऊन मी आनंदित झालो व त्यांना प्रणाम केला. त्यानंतर श्री विष्णूंच्याच पद्धतीने मी सुद्धा एकेका महिन्यात श्रीमद भागवत कथेचा चांगल्या तऱ्हेने रसास्वाद घेऊ लागलो. तेवढ्यानेच मी भगवान श्रीकृष्णांचा प्रियतम सखा झालो. त्यानंतर भगवंतांनी मला व्रजामध्ये आपल्या प्रियतम गोपींच्या सेवेसाठी नियुक्त केले. विरह व्याकुळ गोपींमध्ये वास्तविक नित्य विहार करणाऱ्या श्रीकृष्णांनी त्यांचे भ्रमामुळे वाटणारे दुःख दूर करण्यासाठी त्या गोपींना माझ्या मुखाने श्रीमद भागवताचा संदेश पाठविला. तो संदेश आपल्या बुद्धीनुसार ग्रहण करून गोपी ताबडतोब विरह वेदनांतून मुक्त झाल्या. हे रहस्य तर मी समजू शकलो नाही, परंतु मी हा चमत्कार मात्र प्रत्यक्ष पाहिला. या घटनेला पुष्कळ दिवस लोटल्यावर जेव्हा ब्रह्मदेव इत्यादी देव येऊन भगवंतांना आपल्या परमधामाकडे येण्याविषयी प्रार्थना करून निघून गेले, त्यावेळी पिंपळाखाली त्यांच्या समोरच असलेल्या मला भगवंतांनी श्रीमद भागवताच्या त्या रहस्याचा स्वतःच उपदेश केला आणि माझ्या बुद्धीत तो दृढ केला. त्याच्याच प्रभावाने मी बदरिकाश्रमात राहून सुद्धा येथे व्रजातील वेलींमध्येही निवास करीत आहे. त्याच आधारावर मी येथे नारदकुंडावर नेहमी स्वेच्छेने राहतो. भक्तांना श्रीमद भागवताच्या सेवनानेच श्रीकृष्ण तत्वाचा प्रकाश मिळेल. म्हणून येथे उपस्थित झालेल्या सर्व भक्तजनांचे मनोरथ सिद्ध होण्यासाठी मी श्रीमद भागवताचा पाठ करीन, परंतु या कार्यात तुम्हीच मला साह्य केले पाहिजे. सूत म्हणतात, हे ऐकून परीक्षिताने उद्धवाला प्रणाम करून म्हटले. परीक्षित म्हणाला, हे हरिदासा, आपण श्रीमद भागवत कथेचे निरूपण करावे. या बाबतीत माझ्याकडून जे सहाय्य पाहिजे असेल त्याची आज्ञा करावी. सूत म्हणतात, हे ऐकून उद्धव प्रसन्न होऊन म्हणाला. उद्धव म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा या पृथ्वीचा त्याग केला तेव्हापासून येथे कली बलवान झाला आहे. ज्यावेळी हे सत्कार्य सुरू होईल तेव्हा तो याच्यामध्ये मोठे विघ्न आणील. म्हणून तू आता दिग्विजयासाठी जा आणि कलीला ताब्यात ठेव. इकडे मी तुझ्या साह्याने वैष्णवी पद्धतीने एक महिनाभर श्रीमद भागवत कथेचे रसपान करवून यांना भगवान मधुसूदनांच्या नित्य गोलोकधामामध्ये पोचवीन.
सूत म्हणतात, उद्धवाचे म्हणणे ऐकल्यावर कलीवर विजय मिळवण्याच्या विचाराने राजाला आनंद झाला, परंतु तो चिंतातुरही झाला. त्यावेळी त्याने चिंतेचे कारण उद्धवाला सांगितले. परीक्षित म्हणाला, अहो काका, आपल्या आज्ञेनुसार कलियुगाला मी लगाम घालीन, परंतु मला श्रीमद भागवताची प्राप्ती कशी होईल? आपल्या चरणांना शरण आलेल्या माझ्यावरही आपण कृपा करावी. सूत म्हणतात, हे ऐकून उद्धव पुन्हा त्याला म्हणाला. उद्धव म्हणाला, राजन, तुला तर कोणत्याही गोष्टीसाठी कोणत्याही प्रकारे चिंता करण्याचे कारण नाही, कारण या भागवतशास्त्राचा खरा अधिकारी तूच आहेस. जगातील माणसे प्रापंचिक कामातच गढून गेलेली असल्यामुळे आजपर्यंत तरी बहुतेकांनी भागवत श्रवणाचे नावसुद्धा काढलेले नाही. या भारतवर्षातील बहुतेक लोक तुझ्याच कृपेने श्रीमद भागवत कथेची प्राप्ती झाल्यावर शाश्वत सुख प्राप्त करून घेतील. महर्षी श्री शुकदेव साक्षात श्रीकृष्णांचेच स्वरूप आहेत. तेच तुला श्रीमद भागवताची कथा ऐकवतील, यात तिळमात्र शंका नाही. राजन, त्या कथेच्या श्रवणाने तू व्रजेश्वर श्रीकृष्णांचे नित्यधाम प्राप्त करून घेशील. त्यानंतर या पृथ्वीवर श्रीमद भागवत कथेचा प्रचार होईल. म्हणून राजेंद्रा, तू जाऊन कलीला बंधनात ठेव. सूत म्हणतात, उद्धवाने असे सांगितल्यावर परीक्षिताने त्याला प्रदक्षिणा घातली, नमस्कार केला आणि तो दिग्विजयासाठी निघून गेला. इकडे वज्राने सुद्धा आपला पुत्र प्रतिबाहू याला मथुरेच्या राज्यावर बसविले आणि आपल्या मातांच्या बरोबर तो श्रीमद भागवत ऐकण्याच्या इच्छेने वृंदावनात राहू लागला. त्यानंतर उद्धवाने वृंदावनात गोवर्धन पर्वताजवळ एक महिनाभर श्रीमद भागवत कथेचा रस भक्तांना वाटला. त्या रसाचे आस्वादन करतेवेळी प्रेमी श्रोत्यांच्या दृष्टीसमोर सगळीकडे भगवंतांची सच्चिदानंदमय लीलाच प्रगट झाली आणि त्यांना सर्वत्र श्रीकृष्णचंद्राचा साक्षात्कार होऊ लागला. त्यावेळी सर्व श्रोत्यांनी स्वतःला भगवंतांच्या स्वरूपातच आपण असल्याचे पाहिले. वज्रनाभाने आपल्याला श्रीकृष्णांच्या उजव्या चरणकमळाच्या ठिकाणी असलेले पाहिले आणि त्यांच्या विरहशोकातून मुक्त होऊन तो त्या ठिकाणी अत्यंत शोभून दिसू लागला. वज्रनाभाच्या त्या रोहिणी इत्यादी मातासुद्धा रासरजनीत प्रकाशित होत असलेल्या श्रीकृष्णरूपी चंद्रांच्या विग्रहामध्ये स्वतःला कला आणि प्रभेच्या रूपात स्थिर झाल्याचे पाहून अत्यंत आश्चर्यचकित झाल्या. त्याचप्रमाणे आपल्या प्राणप्रियाच्या विरहवेदनेपासून मुक्त होऊन त्यांच्या परमधामामध्ये गेल्या.
यांच्याखेरीज जे श्रोते तेथे उपस्थित होते ते सुद्धा भगवंतांच्या नित्य अंतरंग लीलेमध्ये सामील होऊन या स्थूल व्यावहारिक जगातून तात्काळ अंतर्धान पावले. ते सर्वजण नेहमीच गोवर्धन पर्वतावरील वन आणि झाडांमध्ये, वृंदावन, काम्यवन इत्यादी वनांमध्ये तसेच तेथील दिव्य गायींसमवेत श्रीकृष्णांच्या बरोबर विहार करीत अत्यानंदाचा अनुभव घेत असलेले श्रीकृष्ण प्रेमामध्ये मग्न असलेल्यांना दिसतात. सूत म्हणतात, जे लोक ही भगवत प्राप्तीची कथा ऐकतील आणि दुसऱ्यांना ऐकवतील त्यांना भगवत प्राप्ती होईल व त्यांचे दुःख नाहीसे होईल. अध्याय तिसरा समाप्त. इति श्री स्कांदे महापुराण 81 संहितायां द्वितीये वैष्णवखंडे परीक्षिदुद्धवसंवादे श्रीमद्भागवतमाहात्म्ये तृतीयोऽध्यायः. आता व्हावे अधिष्ठित हृदयासनी सतत, सांभाळावे माझे हित वैराग्य पावका. देहाचे आत बाहेरी तव कृपेचे कल्याणकारी, राहो कवचैसे निर्धारी जन्मोजन्मी. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु.